नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये मराठा आंदोलक आज मुक्कामाला येणार आहेत. या मराठा आंदोलकांच्या जेवणाची व्यवस्था एपीएमसी मार्केट आवारात करण्यात आली. यासोबतच चार भाकऱ्या प्रेमाच्या आणि आरक्षणाची शिदोरी असे उपक्रम राबवून नागरिकांना भाकरी, चटणी, ठेचा, भाजी देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पहाटेपासूनच आता कामगार मोठ्या प्रमाणावरती जेवण बनवण्याची तयारी करतायत. फळ बाजारात तब्बल 12 ते 15 हजार आंदोलकांचे जेवण बनवण्यात येत आहे. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
मनोज जरांगे पाटील हे आज नवी मुंबईमध्ये मुक्कामासाठी येणार आहेत. त्याच्या जेवणाची तयारी जी आहे ती आता होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये आज पाचही बाजारपेठा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी जे फळ मार्केट आहे या फळ मार्केटमध्ये जी आहे ती जेवणाची जय्यत तयारी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच एकंदर जे हे कामगार आहेत हे जेवणाची तयारी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या जेवणामध्ये जे आहे डाळ, भात, पुरी व भाजी असा मेनू जो आहे तो या मोर्चेकरूंसाठी ठेवण्यात आलेला आहे. तब्बल 12 ते 15 हजार आंदोलनकर्त्यांसाठी या ठिकाणी जेवण बनवण्यात येत असल्याची जी आहे ती माहिती भेटते. एकंदरच मुंबईकडे कूच करत असलेले जे मोर्चेकरी आहेत त्यांच्या जेवणासाठी नवी मुंबईमध्ये विविध उपक्रम राबवले गेले होते. चार भाकरी प्रेमाच्या, शिदोरी आरक्षणाची अशा प्रकारचे जे उपक्रम आहे हे नवी मुंबईत राबवण्यात येत होते. त्याचबरोबर स्वखर्चाने जे देखील आहे काही मराठा बांधव जे आहेत ते स्वखर्चाने देखील आंदोलनकर्त्यांसाठी जेवणाची व्यवस्था करताना आपल्याला पाहायला मिळत होते. अशाच प्रकारची व्यवस्था असून देखील नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे आहे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील जी APMC आहे या APMC मध्ये जे आहे फळ मार्केटमध्ये ही जेवणाची व्यवस्था होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कविता लोखंडे, जय Maharashtra, नवी मुंबई.